आमचे मित्र, विधिमंडळातले सहकारी आदरणीय मंगेश दादा, आदरणीय आबासाहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय गोविंद आबा, आमचे बंधू पराग मोरे, रोहन मोरे, सुरेंद्र भाऊ, भारतीय जनता पक्षाचे पारोळ्याचे तालुकाध्यक्ष अतुल भाऊ पवार, एस आर बापू, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक किशोरभाऊ काळकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय वासुभाऊ, पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा, रेखाताई आणि आदरणीय आफरे मॅडम. आज या आपल्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मी प्रथम मनपूर्वक स्वागत करतो. आमचे मित्र, विधिमंडळातले सहकारी आदरणीय मंगेश दादा, आदरणीय आबासाहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय गोविंद आबा, आमचे बंधू पराग मोरे, रोहन मोरे, सुरेंद्र भाऊ, भारतीय जनता पक्षाचे पारोळ्याचे तालुकाध्यक्ष अतुल भाऊ पवार, एस आर बापू, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक किशोरभाऊ काळकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय वासुभाऊ, पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा, रेखाताई आणि आदरणीय आफरे मॅडम. आज या आपल्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मी प्रथम मनपूर्वक स्वागत करतो. आज पारोळा आणि एरंडोल या चालू होत्या, त्या चर्चांना पूर्ण विराम देण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तर या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्याला आपले आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण हे आपल्याला संबोधित करतील आणि काय अधिकृत घोषणा जी करायची आहे ते ते करतील, ही त्यांना मी विनंती करतो. आणि त्यानंतर मंगेशदादांचं बोलणं झाल्यावर सगळ्यांना, ज्या ज्या पत्रकारांना काही प्रश्न विचारायचे असतील त्यांनी मला, मंगेशदादांना, आदरणीय आबासाहेबांना आपण विचारू शकतात. आता मंगेशदादा बोलतो.
आजच्या या संयुक्त पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आदरणीय चिमणाबा, या विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माझे सन्मित्र अमोल दादा, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, आदरणीय किशोर भाऊ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, सर्वच उपस्थित पारोळ्यातले सगळे आमचे शहर मंडळाचे अध्यक्ष अतुलजी मोरे, अतुलजी पवार, सगळेच. खर तर मुळातच राज्यस्तरावरनं देवेंद्रजींनी, एकनाथ शिंदे साहेबांनी हेच धोरण ठरलं होतं की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक सर्वांचं एकमत असेल आणि त्या आधारे आपण निर्णय घ्यावा आणि ज्या ठिकाणी अडचणी असेल तिथं मैत्रीपूर्ण लढती आपण कराव्या, हा निर्णय राज्य स्तरावर झाला होता. त्यातल्या त्या जिल्ह्यातल्या काही ठिकाणी युतींचे समन्वयाने वाटाघाटीने चर्चा चालू होत्या. त्यात आज पारोळा आणि एरंडोल इथं भाजपा आणि शिवसेना यांची युती करायचा मी आज घोषित करतोय. खरं तर ज्यावेळेस युती ज्यावेळेस युतीचा किंवा मैत्रीचा हात पुढे केला जातो त्यावेळेस ह्या बऱ्याचशा गोष्टी मग ह्या अपवाद असतात की मग कोण कसं काय होईल, कुठली जागा कशी. यात आमचं असं ठरलंय की पारोळा नगर परिषद ही शिवसेनेला सोडायची, एरंडोल नगर परिषद ही भाजपाला घ्यायची आणि खालच्या वाटा नगरसेवकांनी अगदी कसा त्यात आमचे किती लोक राहतील, शिवसेनेचे किती लोक राहतील यांच्या सर्व आमच्या प्राथमिक बोलण्या आता झालेल्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून भाजपाकडून आमचे तीन तीन लोक किंवा चार चार लोक पारोळ्यातनं, एरंडोलमधून आणि ह्या ठिकाणी शिवसेनेकडनं, आणि नंतर यांच्या एकदा चर्चेअंती गरज पडली तर मग जिल्हा अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली ते एकदा बघून तिथून तो सगळा आपण मार्ग काढायचा आम्ही ठरवलंय. त्यातनं काही अपवादात्मक काही जागेवर काही तिढा असेल तर तो विभागावर गिरीश भाऊंकडे आणून तो सोडवायचा हा निर्णय आज आमचा झालेला आहे. मला असं वाटतं की या शहराचं हित, दोन्ही शहरांचं हित ह्या युतीमध्ये लढण्यासाठी आम्हाला प्रामुख्याने जाणवलं आणि लोकांचं हित या या दोन्ही नगर परिषदेच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अधिक विकास जर करायचा असेल तर हे डबल इंजिनचं ज्या पद्धतीचे नगरपालिका राज्याचं सरकार वरती चाललंय तसं इथं ज्याला आपण म्हणतो की जर युतीमध्ये लढलो तर कमी संघर्षात ज्याला म्हणतो की जास्त ॲव्हरेज आपल्याला म्हणजे कमी पेट्रोलमध्ये जास्त गाडी चालेल असं आम्ही ठरवलंय. आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे एरंडोलमधून तिथले सगळे प्रमुख पदाधिकारी आणि इथून आता या समन्वयाने आम्ही सोबत अगदी ताकदीने म्हणजे आमचा आता शत प्रतिशत सेना भाजपा हा निश्चय इथं झालाय. आमच्या मते समोरून नावाला एक एक दोन दोन जागा आल्या तर खूप आता वेगळं असेल. म्हणजे माझं बऱ्याचदा तुम्ही बघतात, माझ्या मते आता विरोधकांना फार जागा मिळतील अशी काही परिस्थिती इथं आता राहिलेली नाही. गेल्या वेळेचे सगळे अनुभव आपण सगळ्यांनी पाहिलेत, अमोलदादांच्या माध्यमातून गेल्या वेळेस चिमणाबांनी इथं केलेली कामं आणि निश्चित विकासाला मॅन्डेट या दोन्ही नगर परिषदांच्या माध्यमातून मिळेल आम्हाला हा विश्वास आहे. त्याच्यामुळे भाजपा आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आता या सर्व चर्चा थांबलेल्या आहेत, आपण युतीत लढणार आहोत. हा गिरीश भाऊंनी अगदी सगळ्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या परवानगीने आम्ही हा निर्णय इथं घोषित करतोय. त्याच्यामुळे आता युती या संदर्भातल्या संदर्भात आता काही बदल होतील या संदर्भात अगदी दोन्ही शिवसेना आणि बीजेपीच्या आमच्या खालच्याही सहकाऱ्यांना विनंती आहे, आता एकाच घरात राहायचं असल्यामुळे कमी जागेत का असेना पण आता अकोमोडेट व्हावं लागेल, एकमेकाला सांभाळून घ्यावं लागेल. आणि सांभाळून घ्यायची असताना मला असं वाटतं की सामंजस्याची भूमिका ही दोन्ही बाजूने जर घेतली तर ही गावाच्या, शहराच्या आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या हिताची असेल असं मला वाटतं. निश्चित खरं तर ही युती मला असं वाटतं की या जळगाव जिल्ह्यातली आम्ही नंतर आता जळगाव ग्रामीणचं पण आमचं जवळजवळ युतीचं पण तिथं अंतिम बोलणी झालेली आहे. गिरीश भाऊ जिल्हा अध्यक्ष आम्ही सगळेजण त्यावरही आता एक शिक्कामोर्तब करून तोही निर्णय घेऊ. जिल्ह्यात जिथे जिथे युतीचे प्रस्ताव होते त्यात भारतीय जनता पार्टीने सकारात्मक विचार करून युतीचा निर्णय घेतलेला आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
नगराध्यक्ष आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून अद्याप काही सांगितलं नाही. भाग एक, युतीमध्ये महायुतीमध्ये तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे अजितदादा गटाचा, इथे पण तो पक्ष आहे, त्यांचा तुम्हाला प्रस्ताव नव्हता का तुमचा त्यांना प्रस्ताव नव्हता, ते महायुतीत का नाही?
त्या संदर्भात आमच्या जिल्हाध्यक्षांकडे मुळात तो प्रस्ताव माझ्याकडे येत नसतो, तो जिल्हाध्यक्षांकडे येत असतो. या संदर्भात वरिष्ठांकडून किंवा स्थानिक पातळीवरून कुठलाही असा प्रस्ताव जिल्ह्याकडे अद्यापपर्यंत आलेला नसल्यामुळे स्वाभाविक त्यांचं त्यात सारस्व नसावं असा आम्ही अंदाज घेतला आणि त्यांच्याकडून चर युतीच्या संदर्भात, महायुतीच्या संदर्भात कुठलीही चर्चा न आल्यामुळे आम्ही भाजपा आणि सेनेची इथे युती इथे करतोय.
मग याचा अर्थ असा आहे का ती स्वतंत्र लढवणार आहेत?
ते त्यां ते ते सांगतील, त्यांच्या डोक्यात काय आहे मला माहिती नाही. <clears throat>
जिल्ह्याभरात कुठेच प्रस्ताव नाही का त्यांच्याकडून तुम्हाला?
मला चाळीसगावच्या संदर्भात त्यांचे स्थानिक कार्यकर्ते आणि त्यांच्याकडे जे प्रभारी आहेत माणिकरावजी कोकाटे मंत्री महोदय यांनी मला काल सांगितलं की युतीच्या संदर्भात तुम्ही चर्चा करा. चाळीसगाव संदर्भात अजून काही ठिकाणी त्यांचे काही प्रस्ताव असतील तर आम्ही जिल्हा अध्यक्ष गिरीश भाऊ यांच्या कानावर टाकून त्या चर्चा व अंतिम निर्णय आम्ही घेणार आहोत.
उपनगराध्यक्षाचा काही फॉर्म्युला ठरला नाही का तुमचा पारोळा एरंडोलमध्ये?
ते सगळं आमचा फॉर्म्युला ठरवला आहे तुम हा त्याच्यामुळे तो फॉर्म्युला असा आहे की तो कार्यकर्त्यांना आम्ही एकदा सांगून विश्वासात घेऊन आम्ही तो फॉर्म्युला पॉवर एक्सरसाइज करू.
तो डिक्लेअर करायचा नाही फक्त अजून.
दादा नमस्कार, अभय पाटील, दिव्य मराठी. अ, नगरपालिकेची जी आता तुम्ही युती संदर्भात घोषणा केली, असाच फंडा तुम्ही पुढे भाजप आपलं पंचायत समिती जिल्हा परिषदला राबवणार का?
असं आहे की त्यावेळची परिस्थिती परिस्थिती सापेक्ष वस्ती वस्तू सापेक्ष आपण त्यावेळेस निर्णय घेऊ. आता हे कार्यकर्त्यांचं आणि आमचं सगळ्यांचं यावर एकमत झालं आहे. जिल्हा परिषदेला जर दोघांच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या खालच्या मागण्यांनी जर खालून जर प्रस्ताव आहेत, बघा आम्हाला प्रदेश स्तरावरून या सूचना आहेत की युतीचे निर्णय हे सगळे स्थानिक पातळीवर सोडले आहेत. जर अगदी म्हणजे धरणगाव आणि आमच्याकडे त्या दोन्ही नगरपालिका आहेत, नशिराबाद, तिथं नेत्यांच्या अगोदर कार्यकर्त्यांनी युती करून टाकली आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं की आम्हाला इथं युतीत लढायचं आहे. शेवटी खालच्या लोकांचं काय म्हणणं आहे याच्यावर सगळे निर्णय होतील. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने जर खालून काही प्रस्ताव आले तर त्यावर देखील आम्ही दोन्ही लोक सकारात्मक विचार करू. नशिराबादला ना नशिराबादला एनसीपीने प्रस्ताव दिलाय आम्हाला, तिथं चाललंय आमचं बोलणं. जिथं जिथं प्रस्ताव आहेत तिथं आम्ही विचार करू. संपले प्रश्न?
युती जर झाली आणि काही लोकांनी बंडखोरी केली तर भाजप शिवसेना काय करेल?
हम्म. जे जे बंडखोर राहतील, जे भाजपाचे असतील, तात्काळ त्यांना आम्ही पक्षातनं निलंबित करू. शिवसेनाची पण भूमिका तीच असणार आहे आणि त्यांच्या विरोधात आम्ही पहिले जर मनधरणी करून भाजपाचा असेल तर तो प्रयत्न करून पाहू. ऐकलं ऐकतील असा आमचा विश्वास आहे. नाही ऐकला तर पक्ष शिस्तीची कारवाईच्या संदर्भात दोन्ही पक्ष आम्ही करणार आहोत.
भाजपाकडनं युती होण्याच्या अगोदर नगराध्यक्षपदासाठी तीन नावं चर्चेत होती.
हम्म.
एक अमोल शिरोळे, दुसरा रोहन मोरे आणि तिसरा मंगेश तांबे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही ही जागा शिवसेनेला दिलेली आहे, तर मग याचा मंगेश तांबे नाराज होऊन ते पत्रकार पैसे झाले नाही का असा अर्थ निघतो का?
हम्म. ते सोबत होते आमच्या. आता एक मंगेश असताना दुसरा मंगेश नसेल आले, तुम्ही आहेत ना त्या जागी, करू आम्ही ते.
आता इथे नाही म्हणून म्हटलं प्रश्न.
दोघं म्हणजे एक मंगेश सांगून घेतलं.
चार वाजता संपले का प्रश्न आहे कोणाकडे अजून?
हम्म.
तुम्ही बसले त्याच्यामुळे संपलं सगळे.
सीट ऍडजस्टमेंट पारोळ्याची का एरंडोलची?
पारोळ्याची, आता पारोळ्याची पत्रकार परिषद पारोळ्याची,
पारोळ्याची सीट ऍडजस्टमेंट मनातून कागदोपत्री सगळी झालेली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काही चिंता करू नका.
तरी आम्हाला बी काहीतरी कळलं पाहिजे बा आम्हाला,
लवकरच कळेल ना, सतरा तारखेपर्यंत मुदत आहे फॉर्म भरायची.
हा असं काहीतरी क्लिअर सांगा. आणि फॉर्म वगैरे संयुक्तरित्या भरले जातील का?
ते आता प्रत्येकाचा मुहूर्त किंवा काय असेल ते सगळे सामूहिक निर्णय आम्ही घेऊ, सगळे बसून स्थानिक नेतृत्व सगळे एकत्र बसून त्याच्यानंतर ठरवू.
म्हणजे दादा, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. आता युती झाली, आता गेल्या महिन्याभरापासून दोघं पक्ष शिवसेना आणि भाजपवाले दोघांनी चोवीस चोवीस उमेदवार तयार ठेवलेले होते. आता तुम्ही भाजप आणि सेनेची युतीमध्ये तुमचा एक नगराध्यक्षाचा उमेदवार आहे किंवा नगरसेवक राहतील. मग आता तुमचे दोघं पक्षाचे कार्यकर्ते दोघं पक्षाचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे दोघांचं काम करतील.
बघा की शेवटी पक्षाने जो निर्णय गेला आहे घेतला आहे तो दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याचं तो आदेश, ती सूचना त्यांनी मान्य करावी, ही अशी अलिखित अप्रचलित एक प्रचलित असणारं ते धोरण आहे. काही ठिकाणी एका दोन ठिकाणी जर काही बंडखोरीचं झालं तर आम्ही दोन्ही दोन्हींच्या बाजूने समजवण्याचा प्रयत्न करू. शेवटी संघर्षातून गावाचं परिसराचं काही नुकसान होत असेल तर त्यासाठी बिना संघर्षाचं जर म्हणजे एखाद्या माणसाला समजायची वेळ येईल अशा परिस्थितीत आम्ही दोघं सगळे मिळून समजून त्यांना सांगू आणि समजूत काढून कार्यकर्ते भाजपाचं हे आम्ही तर गेल्या अनेक वर्षापासून इथं म्हणजे किशोर भाऊ पाहत आहे, तीस तीस चाळीस चाळीस लोक विधानसभेचं तिकीट मागतात. याचा अर्थ काही सगळे नाराज होत नाही. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेला माझ्यासोबत पस्तीस लोकांनी तिकीट मागितलं होतं, त्यात त्या तीस बत्तीस लोकांनी काम केलं, एखाद दोन लोक नाही ऐकत तर. आणि ते पुन्हा भाजपातच येतात. भाजपातनं गेलेला माणूस हा कुठेही जात नसतो, गेला बी तरी भुला भटका वापस आया शाम को असं असतं, ते संध्याकाळी तो परत येतो आणि आम्ही त्यांना स्वीकार चालूच राहतं राजकारण. ठीक आहे,
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दोघं
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
तेवढे तर अधिकार आम्हाला राहू द्या. सगळंच पत्रकार करायला लागलं तर आम्ही करायचं काय?
प्रेसला काय फक्त
तुम्ही तुम्ही
देऊ ना.
युतीपुरता घोषणा ही तर बाहेर माहिती आहे, उमेदवारांची नावं माहीत पडले पाहिजे ना.
आज फक्त युतीमध्ये नगरात
हो ना,
आम्हाला काहीतरी लिहायला जागा राहू द्या,
एका दिवशी सगळं लिहून टाकत दुसरं अजून भरपूर लांब आहे ना, भरपूर लांब पल्ला गाठायचा आहे, ते सगळं करू ना आपण.
जास्त लिहायला कार्डलेस लागतात.
असं आहे की बघा, तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीची एक पद्धत आहे. आता आमच्याकडे इंटरव्ह्यू झाले, त्यांच्याकडे इंटरव्ह्यू झालेत, कोणाकोणाला थांबवायचं, अजून याच्यात दोन तीन बैठका होतील आणि बैठका आणि त्यातनं आम्ही निर्णय घेऊ की बाबा यात काय करायचं, आणि जिल्ह्याने ती यादीवरती पाठवून ती मान्यता घ्यायची असते. एक असं आमचं एक धोरण आहे, तर ते आम्हाला तेवढं करू द्या. ते अधिकार असं आमच्या पार्टीमध्ये ते अधिकार असे डायरेक्ट नसतात, ते योग्य पद्धतीने विहित नमुन्यात पाठवूनच ते करावे लागते.
आम्ही आम्ही पावळा पावळ्यापुरता बोलतोय सर, आम्ही एरंडोल नाही बोलत आहे.
दादा पारोळ्याचं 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 तुम्ही एरंडोलचं
हो.
आम्ही शिंदे गटाला प्रश्न विचारतोय, आम्ही शिवसेनेला प्रश्न विचारतोय की पावळ्याचा विषय आहे तर पावळ्याचा विषयावर त्यांनी बोलावं.
सांगता ना, पारो शिंदे गटाचा पारोळ्यासाठी जी जागा सुटली ती.
आणि शिंदे शिंदे गटाचे आमदार पण इथे येतात, जिल्हा प्रमुख पण इथे येत.
भाजपचे पॉलिसी, भाजपचे जे मुद्दे आम्ही लढून बघितलेले च्या काळामध्ये आम्ही.
मामासाहेब, आता विषय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा तुम्ही सांगतायत, तर आता तो फारसा जास्ती बोलायचा काही विषय राहिलेला नाही. तो आतून बाहेरून कोणाला उमेदवारी मिळणार हे सगळ्यांना समजून झालेलं आहे. आता परत तो विषय ते सांगायचा आणि तो इतका जनरल बोलायचा विषय पण नाही आहे. तिकीट जवळपास तुम्हाला पण माहिती आहे की कोणाला मिळणार आहे, त्याच्यामुळे तो विषय इथे आता न बोललेला बरा. तिकीट पारव्याची जागा शिवसेनेला सुटलेली आहे, तिकीट कोणाला मिळणार हे माहिती आहे. एरंडोलची जागा कोणाला सुटली आहे, तिकीट पण कोणाला भेटणार हे पण माहिती आहे. कशाला तुम्ही प्रश्न विचारताय?
हो, चला आता इलेक्ट्रॉनिक मीडियाला कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? बाईट घ्यायचा आहे ना? या.